नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रव्याचे पळी पापड कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम गॅसवर एक पातेल ठेवू. त्यामध्ये एक पातेलाने 4 पातेल पाणी घालून घ्यायचे आहे. कोणत्याही पातेल्याचे माप घेऊ शकता. आता पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे. ज्या पातेल्याने आपण पाणी घेतले आहे त्याच पातेल्याने रवा घ्यायचा आहे. मी इथे रवा स्वच्छ नीट करून घेतलेला आहे. आता एका हाताने रवा ओतायचा आहे आणि एका हाताने पळीने हलवून घ्यायचे आहे. रवा ओतत रवा हलवत टाकून घ्यायचा आहे. त्यामुळे पाण्यात रव्याच्या गुठळ्या होत नाहीत, गाठी होत नाहीत, रवा एकसारखा मिक्स होतो. आता आपल्याला हा रवा शिजवून घ्यायचा आहे. याला सतत हलवायचं आहे. सतत हलवल्यामुळे यामध्ये गाठी होत नाहीत. आता आपल्या रव्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. बघा, आपला रवा थोडा शिजून दाटसर झालेला आहे. यामध्ये चवीनुसार जिरे टाकून घ्यायचे आहेत. आता याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. रवा आपला थोडा घट्ट झालेला आहे. आता यामध्ये गरम पाणी एक पातेल टाकून घ्यायचे आहे. त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हा रव्याचे पीठ शिजण्यासाठी 15 ते 20 मिनिटे लागतात. आपला रवा थोडासा घट्ट झालेला आहे. आणखीन यामध्ये एक पातेल पाणी घ्यायचं आहे. गरम पाणी टाकायचे आहे. आता त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. टोटल मी त्या पातेलाने 6 पातेल पाणी घातलेले आहे. एका पातेलासाठी 6 पातेल पाणी घातलेले आहे. आपला रवा शिजलेला आहे. आता पापड घालून घेऊ. एका प्लॅस्टिकच्या कागदावर पळीच्या साह्याने पळी पापड घालून घ्यायचे आहेत.
मी टेरेसवरती उन्हामध्ये हे पापड घातलेले आहेत. अशा प्रकारे आपले सगळे पापड घालून घ्यायचे आहेत. बघा, आपल्या पिठामध्ये थोड्याही गाठी झालेल्या नाहीत. आपले पळी पापड घालून तयार आहेत. आता पळी पापड थोडे वाळल्यानंतर एक 4 तासानंतर आपल्याला हे पापड पलटी करून घ्यायचे आहेत. पूर्ण वाळले तर आपले पापड तुटू शकतात, त्यामुळे थोडे ओलसर असतानाच आपल्याला हे पळी पापड वाळवून घ्यायचे आहेत. आपले पळी पापड वाळून तयार आहेत. आता रव्याचे पापड तळून बघूया. कढईमध्ये तेल गरम झालेले आहे. आता एक पापड सोडू. बघा, आपला पापड किती फुललेला आहे, पांढरा शुभ्र झालेला आहे. आपल्या रव्याचे पळी पापड तयार आहेत. दुसरा पापड सोडून बघू. बघा, तोही मस्त फुललेला आहे, पांढरा शुभ्र झालेला आहे. आपले खुसखुशीत रव्याचे पळी पापड तयार आहेत.